नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. आज या ठिकाणी परीक्षा परिषदेचे प्रमुख माननीय बेंडसे साहेब यांना भेटण्यासाठी SSC board राज्यमंडळामध्ये माननीय देशपांडे साहेब आणि मॅडम यांच्यासोबत आम्ही आलो होतो. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने 1 ते 8ला शिकवणाऱ्या प्राथमिक शिक्षकांच्या बाबतीमध्ये जो TETच्या संदर्भात जो लादलेला निर्णय आहे, आदेश आहे, त्याचा परिणाम म्हणून देशभरामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे आणि शिक्षक सध्या अत्यंत व्यथेत आहे. ते CTETची परीक्षा असेल, TETची परीक्षा असेल, या परीक्षेसाठी फार गतीने प्रयत्न करतायत, पण रिझल्ट तशा पद्धतीने पुढे येत नाही. राज्य सरकारनेच पालकत्वाची भूमिका घेऊन या ठिकाणी काहीतरी यांच्या बाबतीमध्ये निर्णय करणं अपेक्षित आहे. त्यास अनुसरूनच आमचा प्रयत्न सुरू आहे. इंडियन एक्सप्रेसला काल एक बातमी आलेली आहे. तामिळनाडू सरकारने या बाबतीमध्ये पासिंगचा असणारा जो दर आहे, मार्क्स आहे, ते कमी केल्याचं निदर्शनास आलं आहे. ती बातमी आणि ती अधिसूचना घेऊन माननीय देशपांडे साहेब आणि मी या ठिकाणी माननीय बेंडसे साहेब यांना या ठिकाणी 5 मिनिटापूर्वी भेटलो. त्यांना तसं लिखित पत्रही दिलं आहे आणि त्यांना आपल्या माध्यमातून राज्य सरकारकडे शिफारस करावी आणि राज्य सरकारने यामध्ये तामिळनाडू सरकारसारखाच राज्य सरकारने सुद्धा निर्णय करावा आणि या 1 ते 8ला शिकवणाऱ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना यामध्ये रिलीफ द्यावी अशी विनंती करणारं आत्ताच आम्ही पत्र दिलं आहे.
काळेसाहेब पण होते, आमदार मराठवाड्याचे. आणि नुसतंच काठिण्य या परीक्षेचं कमी करावं हा देखील मुद्दा आहे, 50% पासिंग करावं हा देखील मुद्दा आहे. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही भांडतोय. तुम्ही फक्त काळजी करू नका, TETमुळे कोणालाही घरी जावं लागणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.